आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा चॅनलमध्ये आपलं स्वागत. गेले सहा सात वर्षे ज्या कागलच्या रणांगणात मंत्री मुश्रीफ हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे जे शाहू कारखान्याचे शाहू ग्रुपचे अध्यक्ष आहेत, या दोघांच्यात प्रचंड संघर्ष सुरू होता. सहा वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत समरजित घाटगे अपक्ष उभारले आणि त्यांच्या विरोधात मंत्री मुश्रीफ महाविका विकास आघाडीचे उमेदवार होते, त्यांचा तेव्हा पराभव झाला. त्यानंतर पाच वर्षानंतर पुन्हा दोघे एकमेकांच्या समोर आले. खरं तर समरजित घाटगे भाजपच्या वतीनं उभारणार होते आणि महाविकास आघाडीच्या वतीने मंत्री मुश्रीफ उभारणार होते, पण सगळ्या राजकीय संदर्भ बदलले. राष्ट्रवादी महाविकास आघाडी सोडून भाजपसोबत गेली आणि हा संघर्ष आणखी वाढला. आता पुन्हा समरजित घाटगे आणि मंत्री मुश्रीफ हे एकमेकांच्या विरोधात उभे ठाकणार असे चित्र असतानाच अचानक कागल नगरपालिकेत ते दोघं एक झाले आहेत. हे दोघं एक होण्यामध्ये नेमकं कोणाची मध्यस्थी याची चर्चा सुरू झाली आहे आणि हा मध्यस्थ आहे राज्याचा नेता, अतिशय महत्त्वाचा नेता राज्याचा, ज्यांनी या दोघांच्यात मध्यस्थी केलेली आहे. खरं तर समरजित घाटगे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. त्यांच्याच इच्छेनुसार त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, पण जागा वाटपात आणि महायुती आणि महाविकास आघाडीच्या राजकारणात त्यांना भाजप सोडावं लागलं आणि तिकिटासाठी त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला, पण विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यानंतर समरजित घाटगे यांची पावलं पुन्हा भाजपकडे वळू लागली होती, पण नेमकं या नगरपालिकेच्या निम निमित्तानं मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे या दोघांच्या संघर्षाला पूर्णविराम देण्याचं काम केलं ते थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. यामुळं या दोघांच्यात मध्यस्थ करणारा नेता कोल्हापूर जिल्ह्यातला नव्हे तर थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असल्याचं समोर आलेलं आहे. या दोघांची त्यांनी तीन वेळा एकत्र बैठक घेतली, दोघांची समजूत काढली आणि यापुढच्या राजकारणात दोघांनी एकत्र काम करावं असा सल्ला दिला आणि दोघांनाही तो सल्ला मांडला आणि त्याची सुरुवात झाली आहे कागल नगरपालिकेत. यापुढच्या राजकारणात अतिशय महत्त्वाच्या घटना घडणार याची झलकच या निमित्तानं दाखवून दिलेला आहे. त्यामुळे कागल नगरपालिकेत आता नगराध्यक्ष मुश्रीफ गटाचा आणि उपनगराध्यक्ष मात्र समरजित घाटगे गटाचा हे निश्चित झालेलं आहे. अशीच युती मुरगुड नगरपालिकेतही झालेली आहे.
तिथेही शिवसेना आणि भाजप आणि मुश्रीफ गट एकत्र आलेले आहेत. शिवसेनेला नगराध्यक्षपद दिलेलं आहे. कागलचं नगराध्यक्षपद राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळालेलं आहे. त्यामुळं या सगळ्या मध्यस्थीमध्ये मुख्यमंत्र्यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका घेतली आणि गेल्या सात वर्षे जो संघर्ष मंत्री मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्या सुरू होता तो अखेर संपलेला आहे. नवीन राजकारण या दोघांच्यात आता उद्यापासून सुरू होईल. उद्या दोघांची संयुक्त पत्रकार बैठक होईल आणि या पत्रकार बैठकीत दो सात वर्षाचा संघर्ष संपल्याची घोषणा होईल. त्यानंतर कागलच्या राजकारणाला नवं वळण निश्चितपणे मिळेल. ते नेमकं नवं वळण काय असणार हे आपण दोन दिवसात निश्चितपणे सांगू. तोपर्यंत पहा महाधुरळा. आपल्या राजकीय बातम्यांसाठी नक्की पहा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.